हे सगळं माहितीपूर्ण विश्लेषण डॉक्टर समर्थ देशमुख, जे एक आयुर्वेद तज्ज्ञ आहेत, यांच्या अभ्यासावर आधारित आहे. त्यांचं कामच हे आहे की अशी गुंतागुंतीची वैद्यकीय माहिती सोप्या सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी. असा होता का कधी की शरीर सतत आखडल्यासारखं वाटतं किंवा सांध्यांमधून कटकट असा आवाज येतो? याचं उत्तर हो असेल तर यामागे एक प्राचीन आयुर्वेदिक संकल्पना असू शकते, जिला वात असं म्हणतात. चला तर मग या वेदनेच्या मुळाशी जाऊया आणि त्यामागचं हे आयुर्वेदिक रहस्य उलगडून पाहूया. हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो, नाही का? कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी या वेदना येतात तरी कुठून? आपण गोळी घेतो, तात्पुरतं बरं वाटतं, पण मूळ कारण तसंच राहतं. आयुर्वेद मात्र याच्या मुळाशी जातो आणि याचं उत्तर एका वेगळ्याच दृष्टिकोनातून देतो. आता हा श्लोक बघा. आयुर्वेदाचा हा मूळ आधार आहे. याचा अर्थ खूप सोपा आहे. पित्त आणि कफ हे दोन्ही दोष स्वतःहून हलू शकत नाहीत. ते एका जागी बसलेले आहेत, जणू काही पांगळे आहेत. मग त्यांना शरीरात कोण फिरवतं? तर तो आहे वात, म्हणजेच वायू. अगदी जसा वारा ढगांना एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊन जातो. याचाच अर्थ शरीरात होणाऱ्या प्रत्येक हालचालीमागे, मग ती चांगली असो किंवा वेदनेसारखी वाईट, वातच जबाबदार असतो. चला, एक नजर टाकूया की आज आपण काय काय समजून घेणार आहोत. वात म्हणजे नेमकं काय, आपल्या रोजच्या सवयींमुळे तो का वाढतो, त्यातून पुढे कोणते आजार होतात आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, यावर उपाय काय, अगदी घरगुती उपायसुद्धा. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. वाताला दोषांचा राजा असं का म्हणतात? कारण सोपं आहे, तो आहे मूव्हमेंटचा बॉस. वात हा शब्द येतो वा गती गंधनयोहपासून. याचा सरळ अर्थ आहे गती, म्हणजे हालचाल. जरा विचार करा, आपण पापण्या मिटतो, श्वास घेतो, आपलं हृदय धडधडतं, एवढंच काय, जेवणसुद्धा पोटात पुढे सरकतं. या सगळ्या लहान मोठ्या हालचालींमागे कोण आहे? तर तो आहे वात. खरं तर वात नसेल तर शरीरात काहीच हालचाल होणार नाही, म्हणजे जीवनच थांबेल. आता ही स्लाइड खूप इंटरेस्टिंग आहे, जरा नीट बघा. वाताचे ना सहा मुख्य गुणधर्म आहेत. जोपर्यंत वात बॅलन्समध्ये आहे तोपर्यंत हे सगळे गुण आपल्यासाठी चांगले काम करतात. पण गडबड तेव्हा होते जेव्हा वात वाढतो. मग हेच गुण आपल्याला त्रास द्यायला लागतात. उदाहरणार्थ रुक्षता म्हणजे कोरडेपणा, हा वाढला की काय होतं? त्वचा कोरडी पडते, सांध्यांमध्ये वंगण कमी होतं. किंवा शीतलता म्हणजे थंडावा, हा वाढला की शरीर आखडतं, दुखणं वाढतं. आणि चंचलता, ती वाढली की मन अस्थिर होतं, एका जागी लक्षच लागत नाही. पण प्रश्न हा आहे की हा वात असा अचानक वाढतो तरी का? याचं उत्तर खरं तर आपल्या आजूबाजूलाच आहे, आपल्याच लाईफस्टाईलमध्ये. चला बघूया आपल्या कोणत्या सवयी याला कारणीभूत ठरतात.
सकाळची घाई आठवा. नाश्त्याला काय असतं? पटकन खाल्लेला टोस्ट, चहाबरोबर बिस्किटं, बरोबर? हे सगळे पदार्थ कसे आहेत? कोरडे, म्हणजे रुक्ष. आणि वाताला हा कोरडेपणा खूप आवडतो. त्याला वाढायला आयतच कारण मिळतं. म्हणूनच आयुर्वेद सांगतं की आहारात तूप, तेल यांसारखी स्निग्धता हवीच, जी या कोरडेपणाला बॅलन्स करेल. आणि रात्रीचं काय? उशिरापर्यंत जागून वेब सिरीज बघणं किंवा लॅपटॉपवर काम करणं हे तर आता नॉर्मल झालंय. पण प्रॉब्लेम असा आहे की रात्र ही नैसर्गिकरित्या वाताची वेळ असते. म्हणजे त्यावेळेस शरीरात वाताचा प्रभाव जास्त असतो आणि आपण जर त्यावेळेस झोपलो नाही तर वाताची चंचलता आणखी वाढते. मग काय होतं? झोप उडते, मन अस्वस्थ होतं, उगाचच टेन्शन येतं. आपल्यापैकी कित्येक जण दिवसभर एसी ऑफिसमध्ये बसून काम करतात. बाहेर कितीही गरम असलं तरी आतमध्ये मात्र थंडगार वातावरण. पण या सततच्या थंड हवेमुळे वाताचा शीतगुण म्हणजे थंडपणा वाढतो. आणि थंडपणामुळे काय होतं? स्नायू आखडतात, सांधे जकडतात, Blood circulation स्लो होतं आणि मग हळूहळू दुखणं सुरू होतं. आणि ही एक सवय जी आपण अनेकदा नकळतपणे करतो, नैसर्गिक वेगांना अडवणे, म्हणजे कामाच्या गडबडीत वॉशरूमला जाणं टाळणं. असं केल्याने काय होतं, तर शरीरातला जो अपानवायू आहे, ज्याची दिशा नैसर्गिकरित्या खालच्या बाजूला असते, त्याचा रस्ता आपण ब्लॉक करतो. मग तो वायू काय करतो? ट्रॅफिक जॅममध्ये गाडी जशी रिव्हर्स घेते ना, तसाच तो उलट्या दिशेने प्रवास सुरू करतो. आणि मग पोटात गॅस धरणं, पोट फुगणं, डोकेदुखी हे सगळे त्रास सुरू होतात. ओके, तर आता आपल्याला हे कळलं की या सवयीमुळे वात वाढतो. पण हा वाढलेला वात पुढे जाऊन संधिवातासारख्या मोठ्या आजारांमध्ये कसा बदलतो? आयुर्वेदानुसार याचे दोन मुख्य मार्ग आहेत. चला, तेच आता समजून घेऊया. वात दोन प्रकारे आजार निर्माण करतो. पहिला मार्ग आहे धातुक्षय. म्हणजे काय, तर असं समजा की वाढत्या वयामुळे किंवा योग्य पोषण न मिळाल्यामुळे शरीरातले टिश्यूज म्हणजे धातू कमी होतात, झिजतात. मग तिथे एक रिकामी जागा तयार होते आणि या रिकाम्या जागेत वात जाऊन बसतो आणि मग सुरू होतात वेदना. दुसरा मार्ग आहे मार्गावरोध, म्हणजे रस्ता ब्लॉक होणं. आपल्या चुकीच्या खाण्यापिण्यामुळे शरीरात आम म्हणजे विषारी घटक तयार होतात. हे घटक पाईपमध्ये कचरा अडकावा तसे शरीराच्या चॅनल्समध्ये अडकतात आणि मग वाताचा नैसर्गिक प्रवाह अडतो आणि तो अडकलेला वात प्रचंड दुखणं निर्माण करतो. हा वाढलेला वात मग वेगवेगळ्या आजारांना जन्म देतो, ज्यांना आज आपण मॉडर्न नावांनी ओळखतो, जसं की सांध्यांमध्ये होणारं दुखणं, ज्याला आयुर्वेद संधिवात म्हणतं, कमरेपासून पायापर्यंत जाणारी एक नस दुखते, त्याला गृध्रसी किंवा सायटिका म्हणतात, हातापायांना कंप सुटतो, तो कंपवात म्हणजेच पार्किन्सन्स, आणि मानदुखी म्हणजे मन्यास्तंभ किंवा सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस. नावं वेगवेगळी असली तर या सगळ्यांच्या मुळाशी एकच गोष्ट आहे, वाढलेला वात. चला, आत्तापर्यंत आपण प्रॉब्लेम काय आहे हे तर व्यवस्थित समजून घेतलं. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे उपायांकडे. आयुर्वेद वाताला शांत करण्यासाठी एक जबरदस्त त्रिसूत्री वापरतो.
ही त्रिसूत्री खूप लॉजिकल आहे. बघा, वाताचा गुणधर्म काय? कोरडेपणा. मग त्याला घालवण्यासाठी पहिली स्टेप आहे स्नेहन, म्हणजे शरीराला आतून आणि बाहेरून तेल लावून स्निग्ध करणं. वाताचा दुसरा गुण काय? थंडावा आणि जखडलेपणा. त्याला घालवण्यासाठी दुसरी स्टेप आहे स्वेदन, म्हणजे औषधी वाफेने शेक देणं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे बस्ती. हा उपचार थेट वाताच्या मुळावर, त्याच्या मुख्य जागेवर जाऊन काम करतो. बस्तीचं महत्त्व इतकं आहे की आयुर्वेदात तिला अर्धी चिकित्सा असं म्हणतात. विचार करा, अर्धी ट्रीटमेंट म्हणजे अनेक मोठ्या आजारांवर, विशेष करून वाताच्या आजारांवर एकट्या बस्तीने निम्म्याहून जास्त फरक पडतो. इतकी ती प्रभावी आहे. आणि हे काही जादू नाहीये, यामागे पक्कं सायन्स आहे. आयुर्वेदानुसार मोठं आतडं हे वाताचं मुख्य घर आहे. बस्तीच्या उपचारात औषधी काढा थेट याच ठिकाणी पोचवला जातो. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आता मॉडर्न सायन्ससुद्धा हे मान्य करतं की आपल्या आतड्यांमध्ये एक स्वतःची नर्व्हस सिस्टम असते, ज्याला एंटेरिक नर्व्हस सिस्टम किंवा सेकंड ब्रेन असंही म्हटलं जातं. बस्ती थेट या सेकंड ब्रेनवर काम करते, त्याला शांत करते आणि त्यामुळे पूर्ण शरीरातला वात नियंत्रणात येतो. अर्थात बस्तीसारखे उपचार हे वैद्यांच्या सल्ल्यानेच करायचे असतात. पण याचा अर्थ असा नाही की आपण घरी काहीच करू शकत नाही. आपल्या रोजच्या आहारात छोटे छोटे बदल करून सुद्धा आपण वाताला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. चला तर मग आपल्या किचनमधल्या फार्मसीमध्ये एक फेरफटका मारूया. हे पदार्थ म्हणजे वाताच्या त्रासावरचे खरे सुपरफूड्स आहेत. पहिलं म्हणजे साजूक तूप, जे वाताच्या कोरडेपणावरचा सर्वोत्तम उपाय आहे. मग आहे लसूण, जो आपल्या उष्णतेने दुखणं कमी करतो. कुळीथ, ज्याचं सूप सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर आहे. डिंक, जो हाडं मजबूत करतो. आणि आपलं आलं किंवा सुंठ, जे पचन सुधारून वाताला नियंत्रणात ठेवतं.
तर मग नियम एकदम सोपा आहे. वाताचे गुणधर्म आहेत थंड आणि कोरडे. मग त्याला बॅलन्स करण्यासाठी काय खायला हवं? तर गरम, ओलसर आणि तेलतूप असलेले पदार्थ, म्हणजे गरमागरम सूप, तुपातली खिचडी, मुगाचं वरण. आणि काय टाळायला हवं? तर बरोबर त्याच्या उलटं, कोरडे पदार्थ, जसे की बिस्किटे, थंडगार सॅलेड, फ्रीजमधलं पाणी आणि कोल्ड्रिंक्स. चवीचा विचार केला तर गोड, आंबट आणि खारट चवी वाताला कमी करतात.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? सगळ्यात महत्त्वाचं, आपलं शरीर जे सिग्नल देत आहे, कोरडेपणा, थंडावा, वेदना, त्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या आहारात आणि आपल्या रुटीनमध्ये उष्णता आणि स्निग्धता यांचा समावेश करा. रोजच्या रोज थोडं तेल लावून मसाज करणं, ज्याला अभ्यंग म्हणतात, हे वातासाठी अमृतासारखं आहे. झोपेची वेळ आणि दिनक्रम निश्चित ठेवा आणि कितीही धावपळ असली तरी आरामासाठी वेळ काढा. आणि जाता जाता एक प्रश्न, आपण वेदनेकडे, दुखण्याकडे कसं बघतो? एक त्रास जो गोळी घेऊन लगेच थांबवायचा आहे, बरोबर? पण जरा वेगळा विचार करून बघा. कदाचित ही वेदना म्हणजे फक्त एक लक्षण नाहीये, तर ते आपल्या शरीराने आपल्याला दिलेलं एक महत्त्वाचं सिग्नल आहे. एक इशारा आहे की आतमध्ये काहीतरी बिघडलंय आणि त्याला संतुलनाची गरज आहे. ही एक संधी असू शकते आपल्या सवयी बदलण्याची.